बरेच लोक कायद्याची भाषा करत आहेत, कायदा आणि सुव्यवस्थेची भाषा करत आहेत, पण हे सगळं करत असताना आपण स्वतः काय काय दिवे लावलेत हे मात्र पूर्णपणे ते विसरून गेलेले आहेत. म्हणजे कायदा नेमकं कोणासाठी आहे? फक्त सामान्य लोकांसाठीच आहे का? फक्त मराठा समाजासाठीच आहे का? बाकींच्यासाठी कायदाच नाही का? असे वेगवेगळे प्रश्न तयार होतील. असा आजचा आपला व्हिडिओ आहे आणि याच्यावर आपल्याला बोलणं एवढं महत्वाचं आहे, कारण जी लोक दडपशाही करण्याचा प्रयत्न करत आहेत किंवा धाक दाखवण्याचा प्रयत्न करत आहेत किंवा जे भीती दाखवण्याचा प्रयत्न करत आहेत त्यांना त्यांनी नेमके काय काय दिवे लावलेत हे सांगणं आपलं महत्वाचं काम आहे. आणि आपलं ठरलेले भाऊ नेहमीप्रमाणे आपण आपल्या समाजाच्या पाठीशी कायदा आणि सुव्यवस्थेच्या मार्गाने न्याय हक्काच्या लढाईसाठी आहेत आणि पहिलेपासून आहेत. म्हणजे कोणाला काहीही वाटो, आपण आपलं जे आहे ते कंटिन्युअसली चालू ठेवणार, आपण कोणाच्या बापाला भिणार नाही, हे आपलं ठरलेलं आहे. कारण ज्या समाजानं मला माणूस म्हणून जगण्याचा अधिकार दिला, ज्या समाजानं मला एवढं सगळं दिलेलं आहे, तो समाज जेव्हा अडचणीत आहे तेव्हा त्या समाजाच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहणं हे मी माझं कर्तव्य मानतो आणि म्हणून मी इथं आहे. मग ते तुम्ही सत्तेतले असा का सत्तेतले नसा का विरोधी पक्षातले असा का तुम्ही कोणीही असा, तुम्ही जर माझ्या समाजाबद्दल कायद्याच्या चौकटीच्या बाहेर जाऊन काही बोललात तर निश्चितपणे त्याचा समाचार घेणं, त्याच्यावर बोलणं मी माझं कर्तव्य मानतो. मी सर्वात पहिलेपासून म्हणजे जेव्हापासून माझे तुम्ही व्हिडिओ असतील सगळे व्हिडिओ पहा, मी सर्व समाजांच्या कल्याणासाठी काम करणारा माणूस आहे. सर्व धर्म समभाव, 18 पगड जाती एकत्र राहिल्या पाहिजे, नांदल्या पाहिजे, याच्यासाठी मी प्रत्येक वेळी माझ्या व्हिडिओतून सांगत आलेलो आहोत आणि आजही आपण तोच शिवशाहू फुले आंबेडकरांचा वारसा पुढे चालवत आहोत. पण हे करत असताना जो कोणी कायद्याच्या चौकटीच्या बाहेर जाऊन मुद्दामून माझ्या समाजाला घाबरवण्याचा किंवा त्याचं काही नुकसान करण्याचा काही प्रयत्न करत असेल तर त्याला मी बोलणार म्हणजे बोलणार, याच्यात काही विषय नाही. <coughs> बघा, मूळ मुद्दा असा आहे की आपल्या महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री अजित दादा पवार, ज्यांना या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये दादा म्हणून म्हटलं जातं, काय म्हटलं जातं? दादा. तर हे दादा सध्या मराठा आरक्षणाविषयी बरंच काही बोलत आहेत. आता सुरुवातीला त्यांनी छगन भुजबळांनी मराठ्यांच्या विरोधात म्हणजे मराठा समाजाच्या ओबीसी आरक्षणाच्या विरोधामध्ये भूमिका घेतली, तेव्हा अजितदादांनी पत्रकार परिषद घेऊन सांगितलं की छगन भुजबळांची भूमिका योग्यच आहे. चला ठीक आहे, तरी आम्ही काही बोललो नाही, जाऊ दे बाबा, दादा आहेत ते, महाराष्ट्राचे लाडके दादा आहेत, काही विषय नाही. तुम्ही त्याच्याही पुढे गेलात, त्याच्यानंतर तुम्ही छगन भुजबळांना सपोर्ट करायला लागलात, चला ठीक आहे, दादा आहेत बुवा, काय हरकत नाही, महाराष्ट्राचे लाडके आहेत बुवा, हरकत नाही. पण दादा <clears throat> तुम्ही काल परवा एक म्हणजे पत्रकार परिषदेमध्ये बोलताना एका ठिकाणी सांगितलं असं तुम्ही, तर तुम्ही काय म्हणलात? तुम्ही असं म्हणलात की काही लोक मुंबईत येण्याची भाषा करत आहेत. म्हणजे काही लोक म्हणजे कोण येण्याची भाषा करत आहे मुंबईमध्ये? सध्या मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली मराठा समाज मुंबईत येण्याची भाषा करत आहे. याच्यामध्ये काही लोक जे आहेत, जर तुम्ही महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आहात, तुम्ही एवढ्या मोठ्या संविधानिक पदावर आहात, तुमच्याकडे एवढं सरकार आहे आणि तरी सुद्धा तुम्हाला हे माहित नाही की मनोज दादा जरांगे आणि त्यांच्या नेतृत्वाखाली मराठा समाज मुंबईला येत आहे. त्यांची तुम्हाला अजून जर आयडेंटिफिकेशन झालं नसेल, ओळख झाली नसेल, तर तुम्हाला 2024च्या निवडणुकीमध्ये मराठा समाज ही ओळख पक्की करून देईल, त्याबद्दल आमचं काही दुमत नाही. पण तरी सुद्धा तुम्ही नाव न घेता काही लोक म्हणतायत, म्हणजे आम्ही लोक आहेत आता, त्यातल्या त्यात काही आहेत, पुन्हा काही नाहीत साहेब, ती करोडो लोक असतील. तुम्ही फक्त धीर धरा, 2 दिवस जाऊ द्या. मुळात अजितदादा म्हणलं की काही गोष्टी खूप महत्वाच्या आहेत. अजितदादा म्हणल्याबरोबर आपण काय म्हणतो? अजितदादा म्हटलं की आपण काय म्हणतो? वक्तशीरपणा. सकाळी 4ला उठणार, काम करणार, येव करणार, तेव करणार, म्हणजे वक्तशीरपणा म्हणजे अजितदादा, महत्वाचा मुद्दा. त्यानंतर परखड व्यक्तिमत्व म्हणजे अजितदादा. परखड म्हणजे काय? कोणाला भ्यायचं नाही, कोणाच्या मागणीला जुमानायचं नाही, काय नाही, जे योग्य आहे जे सत्य आहे तेच करणार म्हणजे अजितदादा असं म्हटलं जातं. पण आता मूळ मुद्दा असा आहे की अजितदादा जर असे होते, अचानक एवढा वाघ होते, मग त्या वाघाचं पळपुटी शेळी कशी झाली हो नेमकी वाघाची, ते काय कळायला मार्ग नाही. म्हणजे अजितदादा म्हणजे वक्तशीरपणा, बेधडकपणा, कणखरपणा वगैरे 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 सगळे विशेषण त्यांना लावले जातात. त्याचबरोबर अजितदादाकडे एखादं कोणी काम घेऊन गेलं की जागच्या जाग्यावरच सोक्ष मोक्ष होणार, असे आमचे अजितदादा, ज्यांना त्यांच्या लाडक्या ताईसाहेब म्हणजेच आदरणीय सुप्रियाजी सुळेताई असं म्हणतात की माझा दादा खूप हळवा आहे. त्या हळवामधला ळ काढून टाकून त्याला जर गाजराचा हलवा केला तर अवघड व्हायचा आहे, म्हणून आपण ळ तसाच ठेवते, हे की नाही? तर असे हळव्या मनाचे दादा, वरून म्हणजे फणसासारखे म्हणेन, आतून म्हणजे खूपच मऊ, गार, गोड, मधुर वगैरे वगैरे वगैरे. दादाबद्दल जेवढं बोललं तेवढं कमी आहे, म्हणून आपण आता दादाबद्दल थोडंसं जास्तीचं बोलणार आहोत. तर दादा काय म्हणले? दादा म्हणले की जर कोणी कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण केला तर त्यांच्यावर कडक कारवाई करू, जर कोणी मुंबईला येण्याची भाषा केली तर त्यांच्यावर आम्ही कडक कारवाई करू. आता दादा मला तुम्हाला प्रश्न विचारायचा आहे की मुंबईचं जे उच्च न्यायालय आहे महाराष्ट्राचं, त्या उच्च न्यायालयाने मराठा मोर्चाला मुंबईत येण्यासाठी रोखलं नाही, उलट त्यांनी असं सांगितलं की तो त्यांच्या न्याय हक्काचा लढा आहे, ते मुंबईत आले पाहिजे आणि सरकारचं कर्तव्य आहे, सरकारची जबाबदारी आहे की त्यांना ज्या काही सोयी सुविधा पाहिजे त्या दिल्या पाहिजे. मग आता तुमचं वक्तव्य काय आहे की जर तुम्ही मुंबईत आले तर आम्ही तुमच्यावर कारवाई करू, आणि उच्च न्यायालय काय म्हणते की मराठ्यांनी मुंबईत आलं पाहिजे, त्यांना यायचा अधिकार आहे आणि त्यांना सरकारने सेवा सुविधा पुरवल्या पाहिजे. म्हणजे याचा अर्थ दादा तुम्ही उच्च न्यायालयापेक्षा महान झालात का, मोठा झालात का, का बीजेपीच्या नादाला लागून वाया गेलात का? म्हणजे काही प्रश्न आहेत ना आपले, विचारतोय आपण फक्त. म्हणजे तुम्ही उच्च न्यायालयापेक्षा मोठे आहात का, का बीजेपीच्या नादाला लागून वाया गेलेत? या दोन पैकी एक तुम्ही ठरवायचं, मी काही ठरवणार नाही. दुसरी महत्वाची गोष्ट, संविधान किंवा आपलं राज्यघटना जी आहे ते राज्यघटना काय म्हणते, कलम 19(1) मधील ब नुसार संविधान असं म्हणतं की प्रत्येक समाजाला, प्रत्येक माणसाला त्याच्या न्याय हक्कासाठी लढण्याचा म्हणजेच न्याय हक्कासाठी आंदोलनाचा अधिकार आहे. तो त्याची मागणी आंदोलनाच्या माध्यमातून मागणी मान्य करू शकते किंवा मागणी मागू शकतो, मोर्चे काढू शकतो, उपोषण करू शकतो. मग आता तुम्ही त्या राज्यघटनेच्याही वरचे झालात का, संविधानाच्याही वरचे झालात का? म्हणजे संविधानानं दिलेला अधिकार तोही मूलभूत अधिकार, तुम्ही डावलू शकता का? इतक्या मोठ्या पदावर तुम्ही आहेत का? तुम्ही उपमुख्यमंत्री आहेत दादा, आणि उपमुख्यमंत्री नावाचं कोणतंही संविधानिक पद नाही. म्हणजे मुळात जो मराठ्यांचा लढा संविधानिक आहे, जो मराठ्यांचा लढा न्याय हक्कानुसार आहे, जो मराठ्यांचा लढा ज्याच्यावर उच्च न्यायालयाने सुद्धा शिक्कामोर्तब केलं की ते करू शकतात आणि कायद्याला धरून आहे, त्या मराठ्यांच्या लढ्याबद्दल एक अशी व्यक्ती बोलते जिचं संविधानिक पदच नाही. उपमुख्यमंत्री पद तुम्ही पाहिले का? कुठं आहे का राज्यघटनेमध्ये उपमुख्यमंत्री पदाची कुठं व्याख्या आहे का? म्हणजे तुमचं जे पद आहे ना दादा, तेच असंविधानिक आहे, कायद्याला धरून नाही. म्हणजे आपल्या इकडे काय एक म्हण आहे पहा, दिव्याखाली म्हणायलो बरं का मी, दिव्याखाली अंधार असणाऱ्यांनी, आता आमच्या खेड्यापाड्यात दिवा शब्द वापरत नाहीत, त्याला दुसरा शब्द वापरतात, पार्श्वभाग वापरतात, पण आम्ही दिवा म्हणतो. तर दिव्याखाली अंधार असणाऱ्यांनी जास्त दुसऱ्यांना उजेड देण्याचा प्रयत्न करू नये. जिनके खुद के घर कांच के होते हैं वो दूसरों के घर पे पत्थर नहीं मारा करते, असं कोणीतरी मागे एक महान व्यक्तिमत्व सांगून गेलं. तर दादा तुमचं स्वतःचं पद वैयक्तिक संविधानिक नाही, तुमचं स्वतःचं पद कायदा धरून नाही किंवा कायद्यानुसार नाही. तुम्ही मराठ्यांना काय सांगताय की तुम्ही येऊ नका आणि कायदा सुव्यवस्थेची भाषा बिघडवू नका म्हणून? हा, कमाल आहे की नाही तुमची? बरं मला सांगा दादा, असं कोणत्या कायद्यात आहे हो सकाळी 5 वाजता उठून शपथ घ्यायची? म्हणजे तुम्ही सकाळी 5 वाजता उठून शपथ घेतली ते कायद्यात आहे, पण मराठ्यांचं आंदोलन बेकायदेशीर आहे. वारे वा दादा, काय न्याय आहे तुमचा, खतरनाक, मानलं पाहिजे तुम्हाला. तुम्हीच एकदा म्हणला होता बघा 2014ला, तुम्ही 2014च्या भाषणात म्हणले होते की मी टगेगिरी करतो. आता ते स्पष्ट झालं, खरंच तुम्ही टगेगिरी करतात, तुम्ही टगे आहात, असं मी म्हणलेलं नाही बरं का. 2014 मध्ये तुम्ही पुण्याच्या एका निवडणुकीमध्ये तालुका स्तरावरच्या जिंकले म्हणून असं म्हणले होते की तालुक्याच्या निवडणुकीत टगेच जिंकून येतात आणि मी सुद्धा जिंकलो म्हणजे मी टगेगिरी करणार आहे. पण तेव्हा आम्हाला ते खरं वाटलं नव्हतं दादा, पण आता मात्र 100% खरं वाटतंय की तुम्ही टगे आहात आणि टगेगिरीच करतायत मराठा आरक्षणाच्या संदर्भानं. बरं याच्याही पुढे जाऊ आपण. तुम्ही आणखी काहीतरी बोलला होता 2013ला एकदा, म्हणले आता धरणात पाणी नाही मी मुतू का? दादा शेतकऱ्यांना संबोधित करताना किंवा शेतकऱ्याच्या मागणीवर उत्तर देताना एका मंत्री असलेल्या माणसानं धरणात पाणी नाही म्हणून मी मुतू का म्हणणं हे कितपत कायद्याला धरून आहे, हे कितपत संविधानिक बोलणं आहे, याला कितपत न्यायालयाची मान्यता आहे? म्हणजे तुम्ही जे करता ते सगळं बेकायदेशीर चालतं. त्या लवासावर इतके आरोप झाले, ती लवासा अख्खीच्या अख्खी बेकायदेशीर आहे म्हणजे तिथं पर्यावरणाची हानी झाली वगैरे वगैरे आरोप झाले. आरोपातून कसं सुटायचं ते तुम्हाला चांगलं माहिती आहे, ते बी आता सांगणार आहे मी सगळं. व्हिडिओच्या ओघानं आलेच आहेत तुम्ही, आता मराठ्यांशी पंगाच घेतला तर मराठ्यांना पण बोलावं लागेल ना काहीतरी दादा. म्हणून दादा तुम्हाला सांगतो, त्या लवासानं सुद्धा सगळ्या त्या पुण्याची हानी केली, तिथल्या सगळ्या जंगलाची हानी केली, ते सगळं बेकायदेशीर होतं, पण ते तुम्ही त्याला कायदेशीर ठरवलं, त्याला काही इलाज नाही. म्हणजे तुमचं सगळं बेकायदेशीर कायदेशीर असतं. आजकाल बीजेपीकडे एक नवीन मशीन आहे, वॉशिंग पावडर मोदीजी.
त्या मशीनमध्ये कोणताही भ्रष्टाचारी, बलात्कारी, दलिंदर कोणी बी टाका, तिकडून असा स्वच्छ धुवून निघते. तसे तुम्ही करकचून स्वच्छ धुवून निघले आणि धुवून निघण्यासाठीच तिकडे गेले, हे सगळ्या जगाला माहित आहे. कारण आदल्या दिवशी मोदी साहेबांनी भर भाषणात सांगितलं होतं, NCP म्हणजे नॅशनल करप्ट पार्टी, म्हणजे जागतिक दर्जाची भ्रष्टाचारी पार्टी. ती तुम्ही अख्खीच्या अख्खी पार्टीच घेऊन बीजेपीत गेलात. कशासाठी गेलात आम्हाला माहित आहे. याच्या आधी तुम्ही एक 5 वाजता शपथविधी घेतला होता सकाळी सकाळी रामपाऱ्यात जाऊन, ते बी कायदेशीर नव्हता. पण तेव्हा शपथविधी घेतल्यानंतर काय केलं होतं तुम्ही, तुमच्यावरचे काही आरोप काढून घेतले होते. बरोबर शपथविधी झाला की दुसऱ्या दिवशी कोर्टानं तुम्हाला क्लीन चिट दिली होती. बीजेपीत गेले आणि धुवून निघले. आता बीजेपीच्या नाते मराठ्यांचे नेते, मराठ्यांचे नेते म्हणत गेलो आणि तुम्ही मात्र मराठ्यांचं सगळं नेते, मराठ्यांचं सगळं नेते, मराठ्यांचंच म्हणजे आरक्षणही नाही, पैसाही नाही, आदलाही नाही, बँकाही नाही, कारखाने नाही, सगळं तुम्ही मराठ्यांचंच नेत गेले. म्हणजे नेते या शब्दाचा खरा अर्थ तुम्ही दाखवून दिला. नेते म्हणजे घेऊन जाणारे. घ्या, आमचा मराठ्याचा नेता मराठ्याचा सगळंच बंबारा घेऊन गेला. आता काय करावं मग आम्ही? आता तुम्ही काय म्हणले, तुम्ही म्हणले काही जण मुंबईत येण्याची भाषा करताय, त्याच्यावर कारवाई करू. साहेब तुम्हाला सांगतो, तुम्ही धरणाचं जाऊ द्या, सोडून द्या, ते कायदेशीर असेल तुमच्यासाठी, धरणात मुतायचं न मुतायचं जे असेल ते असेल. पण आता त्याच्या पुढे जाऊ आपण. तुमच्यावर जेव्हा सिंचन घोटाळा झाला, 70,000 कोटी रुपयाचा सिंचन घोटाळा, त्या 70,000 कोटीमध्ये शून्य किती आहेत मोजायला गेलं तर आमच्यासारख्याच्या तोंडाला फेस याची पाळी आहे. गोरगरीब शेतकऱ्याला तर जाऊ दे, त्याला तर तेवढा मिळत लागणार नाही, कारण त्याचं विश्व सगळं शून्यामध्ये गेलंय. तुमच्यासारख्या दल बदलू किंवा पार्टी बदलू लोकांमुळे तुम्ही आज रात्री इकडे असता, सकाळी 5 वाजता तिकडे असता, दिवस रात्रभर कुठं असता की तुम्हीच म्हणले होते कोणते नेते रात्रभर कुठं कुठं काय गुलू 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 करायले ते सगळं करते. म्हणजे तुम्हाला गुलुगुलूची भाषा बी कळते, तुम्हाला रात्री इकडे दिवसा तिकडे बी जाता येते, म्हणजे तुम्हाला सगळं जमते. तुमचं गुलुगुलू बी कायदेशीर आहे, तुमचं धरणात मुतणं कायदेशीर आहे, तुमचा सकाळचा 5चा शपथविधी कायदेशीर आहे, सगळं कायदेशीर आहे, फक्त मराठ्याचं आंदोलन बेकायदेशीर आहे. असं कसं दादा? तुमच्याकडे महाराष्ट्रामध्ये एका वेगळ्या अपेक्षेनं पाहिलं जातं, एका वेगळ्या आशेनं पाहिलं जातं. आणि असं वाटलं होतं की कमीत कमी तुम्ही तरी त्या बीजेपी बाईच्या कमलाबाईच्या नादाला लागू नये, पण तुम्ही जर इतके भयानक नादाला लागले, आता ते तुम्हाला मराठ्यांच्याच विरोधात तुम्हाला कर म्हणले तसं तुम्ही करायले, म्हणजे तुम्ही स्वतःचं नुकसान करून घ्यायले. अजितदादा अजूनही तुम्हाला विनंती आहे, अहो 4 आमदार कमीत कमी, अहो 70,000 कोटीच्या घोटाळ्यानं वर्षभर राहिले तर राहिले जेलमध्ये, पण बाहेर निघणार ना तर हिरो म्हणून निघसाल. म्हणून त्याच्या पदराखाली लपून बसण्यापेक्षा आणि असंविधानिक पदावर समाधान मानण्यापेक्षा, जे कायद्यानुसार पदच नाही त्याच्यावर समाधान मानण्यापेक्षा बाहेर येऊन मराठ्यासाठी लढा. मराठा तुम्हाला डोक्यावर घेऊन नाचल्याशिवाय राहणार नाही. त्याच्याही पुढे जाऊन सांगतो <coughs> दादा, तुम्ही सिंचन घोटाळा झाला, घोटाळ्यावर तुम्ही लय बखळ नाराज झाले, भयानक नाराज झाले, म्हणले माझ्यावर अशा प्रकारचा आरोप झाला, श्वेतपत्रिका ढमक टमक याव तेव, आणि तुम्ही असा राजीनामा दिला. कशाचा? तुमच्या मंत्रिपदाचा राजीनामा दिला. पण दादा त्याच्यानंतर तुम्ही काही दिवसांना तुम्हाला राहवलंच नाही, गुळाच्या ढेपीला मुंगळा चिटकाव तसं तुम्ही सत्तेला चिटकल्यासारखे राहता, त्याच्यामुळे तुम्हाला राहवलं नाही. दोन चार चारदा त्या ढेपीपासून असं हाकललं तरी बी तुम्ही कुरु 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 पुन्हा ढेपीला येऊन चिटकलात. पण तुम्हाला एक महत्वाची गोष्ट सांगू का, तुम्ही 19 दिवस बिनखात्याचे मंत्री होता. किती दिवस? 19 दिवस बिनखात्याचे मंत्री. 19 दिवस बिना खात्याचं मंत्री राहता येतं का? हे कोणत्या कायद्यात आहे, कोणत्या संविधानात आहे आणि कशाच्या आधारे तुम्ही 19 दिवस बिनखात्याचे मंत्री राहिलेले आहेत ते आधी जनतेला सांगा आणि मग मराठ्यांना म्हणा की तुमचा लढा असंवैधानिक आहे, तुमचं मुंबईला येणं असंवैधानिक आहे आणि कायद्याच्या दृष्टीने चुकीचं आहे म्हणून. तुम्ही पहिले उत्तर द्या की तुम्ही 19 दिवस बिनखात्याचे मंत्री राहिले कसे? तुमच्याकडे कोणता कायदा आहे तो कायदा आम्हाला दाखवा की 19 दिवस माणूस बिनखात्याचा मंत्री राहू शकतो का? बिनखात्याचा मंत्री म्हणून मंत्रिपदाचे सगळे उपभोग घेऊ शकतो का? मंत्रिपदाचा भत्ता असेल, मंत्रिपदाची गाडी असेल, मंत्रिपदाचा निवास असेल, मंत्रिपदाचं जे काही असतं ते सगळं तुम्ही कोणत्या अधिकाराने उपभोगलं ते पहिले सांगा. आणि जर सांगता येत नसेल आणि जर तुम्हाला वाटत असेल की मी भोगलेलं मंत्रीपद हे चुकीच्या पद्धतीचं आहे, आता सध्या मी ज्या उपमुख्यमंत्री पदावर आहे ते कायद्याला धरून नाही, ते चुकीचं आहे, बेकायदेशीर आहे. तुम्हाला जर वाटत असेल की धरणात मुतण्याची भाषा कायदेशीर नव्हती, बेकायदेशीर आहे, हे जर सगळं तुम्हाला चुकीचं वाटत असेल तर तुम्ही मराठ्यांना जे बोललात ना की जर तुम्ही मुंबईत असाल तर याद राखा कायदा आणि सुव्यवस्थेचा आम्ही हे विचार करणार नाही आणि आम्ही तुमच्यावर कारवाई करू, तर सगळ्यात आधी तुम्ही मराठा समाजाची माफी मागितली पाहिजे, ती पण जाहीररित्या माफी मागितली पाहिजे आणि ते पण पत्रकार परिषद घेऊन माफी मागितली पाहिजे. आणि मराठ्यांच्या स्वागतासाठी 26 तारखेला जेव्हा आम्ही मुंबईत पोहोचू तेव्हा तुम्ही मुंबईच्या दरवाजावर, मुंबईच्या गेटवर, मुंबईच्या वेशीवर तुम्ही हात जोडून उभे असले पाहिजे. तुम्ही आरक्षण देणार नाहीत माहित आहे आम्हाला, तुम्ही आरक्षणाच्या बाजूने नाहीत, मराठ्यांच्या आरक्षणाच्या विरोधात आहेत, पण तुम्ही या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री म्हणून, तुम्ही इथल्या कायदा आणि सुव्यवस्थेचे जाणकार म्हणून तुम्ही मराठ्यांचं स्वागत एक समाज म्हणून केलं पाहिजे, त्यांची मागणी म्हणून केलं पाहिजे आणि तुम्ही तिथं हात जोडून उभं असलं पाहिजे मराठ्यांच्या स्वागतासाठी. आरक्षण द्यायचं नाही द्यायचं पुढच्या गोष्टी आहेत, पण तुम्ही जे बोललात त्याचं प्रायश्चित्त म्हणून तुम्ही इथं आलं पाहिजे. कारण तुम्ही धरणात मुतायची भाषा केली होती तेव्हा तिकडे गेले होते तुम्ही, कुठं? यशवंतराव चव्हाणांच्या समाधी स्थळावर. आणि तुम्ही तिथं सांगितलं होतं की मी आता दिवसभर क्लेश, म्हणजे क्लेश काय असते ते तुमची ती भानगड ती मला माहित नाही काय होतं ते, दिवसभर काहीतरी मी पाण्या वाचून राहणार आणि अन्ना वाचून राहणार आणि मी आत्मक्लेश करणार म्हण, काचा ढेकळाचा आत्मक्लेश केला हो तुम्ही? जर तुम्हाला एवढं स्वतःबद्दल वाटलं होतं, एवढं जर तुम्हाला वाईट वाटलं होतं धरणाच्या वक्तव्यावर, तर आत्मक्लेश करून लगेच मंत्रिमंडळात कसे गेले हो तुम्ही? बरं, त्या हिरव्यागार गवतावर बसले, सावलीत पुन्हा उन्हातही बसले नाही, आत्मच क्लेश करायचा होता तर जोपर्यंत धरणात पाणी येत नाही तोपर्यंत तुम्ही अन्न पाणी सोडून द्यायला पाहिजे होतं, म्हणजे उन्हाळा जाऊ द्यायला पाहिजे होता, महिना 2 महिने जाऊ द्यायला पाहिजे होता, आणि मग सांगायचं होतं की बाबा पहा मी 2 महिने आत्मक्लेश केला. एका दिवसाचा आत्मक्लेश, अहो एका दिवसाला उपाशी तर आमच्या इथले हजारो मराठी शेतकरी बांधव उपाशी राहतात, जे सकाळी शेतात जातात आणि जर समजा कुत्र्यानं किंवा <clears throat> ढोरा वासरायनं वानेरानं भाकर नेली तर दिवसभर घरी बी येत नाहीत, ते बिना अन्नाचे बिना पाण्याचे राहतात. ते सुद्धा दिवस दिवसभर शेतात कष्ट करतात, मरमर राब राब राबतात, नांगर धरतात, वखर धरतात, सगळे कामं करतात, ते बी उपाशी पोटी राहून दिवस दिवसभर.
कधी सकाळी भाकर झाली नाही तर तांबट फुटायला लोक शेतात जातात, कारण सकाळी लवकर आऊत धरायचं असते म्हणून ते दिवसभर उपाशी राहून काम करतात. आणि तुमचं काय नाटक ते आत्मक्लेशचं, एका दिवसाचं अन्न पाणी वाचून राहणार, आत्मक्लेश करणार. अहो इथं तुम्ही अन्न पाणी असून उपाशी राहायचं नाटक केलं. इथं भारतातले आजही 40 ते 50% शेतकरी एका अर्ध वेळच्या जेवणावर राहतो, अर्ध्या भाकरीवर राहतो, मरमर मरमर शेतात कामं करतो. तुम्ही ते काय आत्मक्लेश करणार, तसा डुप्लिकेट आत्मक्लेश. म्हणून माझी तुम्हाला कळकळीची विनंती आहे, जर तुम्हाला खरंच वाईट वाटलं असेल आणि जर तुम्हाला वाटत असेल की आपण चुकीचं बोललो, तर तुम्ही आत्मक्लेश म्हणून मुंबईच्या वेशीवर उभं राहिलं पाहिजे आणि मराठा आरक्षणाच्या मोर्चाचं आंदोलनाचं तुम्ही स्वागत केलं पाहिजे. आणि जर हे शक्य नसेल तर तुमचं स्वागत 2024 ला कसं होईल लक्षात घ्या. <clears throat> दादा, तुम्ही पुरोगामी विचाराचे म्हणून तुम्हाला एक कळकळीची विनंती आहे. मी तुमचा कार्यकर्ता होतो, मला तुमच्याबद्दल फार अभिमान होता, पण <clears throat> सध्या मी समाजाचा आहे म्हणून तुम्हाला एक कळकळीची विनंती करतो दादा. दादा, या बीजेपीच्या पदराखालून बाहेर निघा, या बीजेपीच्या पदराखालून बाहेर निघा. समाज म्हणून या मराठा समाजाच्या भविष्याचं काहीतरी आपण देणं लागतो. ज्या समाजानं आपल्याला इथपर्यंत आणून ठेवलंय त्याचं काहीतरी देणं लागतो, म्हणून तरी कमीत कमी तुम्ही मराठ्यांना सपोर्ट करा, मराठ्यांना मदत करा, मराठ्याच्या आरक्षणावर काहीतरी तोडगा काढा. आता सतत तुमच्याकडून अपेक्षा ठेवणं चुकीचं आहे, कारण ज्या काकाने तुम्हाला मोठं केलं त्या काकाच्या बोटाला तुम्ही तेव्हाच जाग्यावरच वाळवी लावली, खरा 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 सगळा पक्ष घेऊन तुम्ही तिकडे गेलात. असो, काही अडचण नाही. मला सांगा, जयंत पाटील हे तुमच्यापेक्षा काय होते, सिनियर होते, मोठे होते, पदानं सगळ्याच बाबतीत होते, पण तरी सुद्धा <clears throat> तुम्ही स्वतः विरोधी पक्षनेते झाले आणि जयंत पाटलांना डावलं. हे कोणत्या कायद्यानुसार होतं? आबा असताना सुद्धा आबा जास्त वर जाऊ नये म्हणून तुम्ही लाख प्रयत्न केले, हे सुद्धा कोणत्या कायद्यानं होतं? सुप्रिया सुळेला पक्षाचं काहीतरी मिळतंय म्हणून मला मिळत नाही म्हणून तुम्ही काय केलं, तिथून दुसरा समजा दुसऱ्याचा हात धरला किंवा बीजेपी सोबत गेला, तेव्हा तुम्ही कोणत्या कायद्याला धरून वागलात? दादा, तुम्ही स्वतःच बेकायदेशीर वागून जर समजा तुम्ही समाजाला, मराठा समाजाला म्हणत असाल की तुमचं आंदोलन, तुमचा मोर्चा बेकायदेशीर आहे, तर हे 100% चुकीचं आहे. म्हणून माझी तुम्हाला कळकळीची विनंती आहे, बीजेपीच्या नादाला लागून स्वतःचं आणि स्वतःच्या समाजाचं नुकसान करू नका. जर तुम्ही याच पद्धतीने त्यांच्या नादाला लागून जर मराठ्यांच्या विरोधात उभं राहिलात तर त्यांचं काहीच नुकसान होणार नाही, पण 2024च्या निवडणुकीनंतर तुम्ही या महाराष्ट्रात कुठंच काहीच असणार नाही. तुमच्या टगेगिरीला सुद्धा कोणी विचारणार नाही. तुम्हाला खरंच गावाकडे जावं लागेल आणि आपले आपले कामं करावं लागतील, एवढं लक्षात ठेवा. जास्त काय बोलत नाही दादा, एक शेवटची विनंती करतो की मराठ्यांना समर्थन द्या आणि थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय.